या ठिकाणी सहर्ष स्वागत.
पवन बेंद्रे या आखाड्यात सकाळीच आपलं कौतुक. अनेक स्पर्धेमध्ये अखंड भारतभर आपला आंबळ्याचे सुपुत्र पवन बेंद्रे. हे जे दिसतंय फलक सॉफ्टवेअर बनवलेलं आहे. बोर्डवरती नावं, पैलवानांची गुण, वेळ. हा बोला भाऊ, कुस्ती चालू करायची का? चला, पहिली आजच्या सत्रातली दुसऱ्या फेरीत पहिली लढत. मर्दाला मर्द भिडला, मनगटाला मनगट भिडलं, नजरेला नजर भिडली आणि चौदंडी सुरू झाली. लक्षावरती लक्ष. हा धाडसाचा खेळ आहे. ज्याच्यात हिंमत त्यालाच किंमत. म्हणून शेर हिम्मत, शेर हिम्मत लागते. म्हणून हे काम नव्हे येऱ्या गबाळाचे, त्याला पाहिजे जातीचे. जातीवंत मर्दाचा बाणा महाराष्ट्र राणा, वाजे खनखना पैलवान तो जाना. हाड पेरजाची दणकट, पोलादी खांब मनगट, गरगरीत पोटरी मांड, पिळदार शोभिती दंड.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं इनामगावचे बाळासाहेबजी नलगे, सुभाष पाटील निंबाळकर, दिलीप आबा काका फराडे, पांडुरंगजी काळे सादलगाव, भीमा काका जगताप मांडवगण सोसायटीचे माजी चेअरमन, आपण सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्ष स्वागत. हॅलो हॅलो हा
चला काहीतरी करा.
दादासाहेब पवार माजी सरपंच चिंचणी आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं सर्व मांडवगण ग्रामवासियांच्या वतीने मनापासून सहर्षाचं स्वागत.
समोरून खिमेची डावाची पकड. वा
भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष रोहितजी खैरे या ठिकाणी उपस्थित झाले.
ओ वा.
त्यांच्याबरोबर युवा सेना प्रमुख शिरूर तालुका विजयराव लोखंडे, त्याचबरोबर तेजस राऊत, आपण सर्व मंडळी आपल्या सर्व सहकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून स्वागत. आपणास विनंती, आपण स्टेजवरती जाऊन स्थान बनवायचे.
संग्राम शेळके रांजणगाव कशुम आखाड्याजवळ या. सागर गावाने निमगाव माळुंगी निळा काशुम आखाड्याजवळ या पैलवान. वेळ वाचवा, भरपूर कुस्त्या आहेत अजून. आज सत्र कितीही वाजू द्या, आटोक्यात आणल्याशिवाय उद्याचा तुफान गर्दीमध्ये सोहळा, अंतिम सत्राचा तुफान गर्दी उसळणार. त्यामुळं आज आटोक्यात आणायचे, फक्त उद्या सायंकाळी फायनल.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष रवी बापू काळे आणि त्यांचे सर्व सहकारी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. त्यांचं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं व तालुक्यातील कुस्तीगिरांच्या वतीनं त्यांच्या सहकाऱ्यांचं आणि त्यांचं सहर्ष असं स्वागत स्वागत स्वागत.
एक पोझिशन बराच वेळ चालत नाही, लगेच ताकेत. वा, काकेत हात घातलाय पहा. ओ सालतो डावा अंगाशाला. आणि म्हणून शक्ती आणि युक्तीचा हा खेळ. बुद्धी पाहिजे. बळ आणि बुद्धी चातुर्याची ही शास्त्रोक्त सांगड आहे. बळाशिवाय बुद्धी चातुर्य थिट पडतं आणि बुद्धी चातुर्याशिवाय बळ लुळं पडतं. ही शास्त्रोक्त सांगड आहे. पंच पहा, आखाडा प्रमुख म्हणून आपले सकाळी सांगितलं एन I S केलेले प्रथम श्रेणी सागर मार्कंड आणि अखंड महाराष्ट्राचा एक सर्वोत्कृष्ट पैलवान म्हणून पुरस्कार मिळवले. आणि आखाड्यामध्ये प्रदीप बोत्रे.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं श्रीगोंदा केसरी तुषारराव सोनवणे, पहिलवान बिराज शेंडगे, राजेंद्रजी जाधव, टिंकू चौगुले, निलेशजी चव्हाण, कैलासराव पवार, धीरजजी भोसले महाराष्ट्र चॅम्पियन, अमित कदम महाराष्ट्र चॅम्पियन, आबा शेंडगे शिरूर केसरी, कल्पेश चौधरी, शरदराव निंबाळकर, मोहनजी सरके ग्रामपंचायत सदस्य नाहोरा, आपणा सर्वांचं या ठिकाणी मनापासून सहर्षाचं स्वागत.
काय झालं? दुसरी फेरी नाही चालू का झाली? निर्णायक फेरीला प्रारंभ. लाल सात निळा दोन. दिमाखानं कुस्ती करावी लागते. धोका सहसा पत्करायचा नाही. लक्ष आहे बुलेट गाडी, बुलेट गाडी, बुलेट गाडीला तोडत नाही. मर्दाला शोभून दिसते बुलेट गाडी. रणरागिणी आता बुलेट गाडी चालवतात, म्हणून रणरागिणींनाही बुलेट गाडी, मर्दानी गाडी ती बुलेट गाडी. म्हणून दोन बुलेट आहेत. त्यामुळं अखंड तालुक्याचं नव्हे जिल्ह्याचं लक्ष आहे. शिरूर केसरीचा मानकरी कोण झाला? सलग सलग एकवीस वर्षात पदार्पण करणारी एकमेव महाराष्ट्रातली तालुकास्तरीय स्पर्धा.
तालुक्यातली कुस्ती घराघरात पोचली पाहिजे, घराघरात पैलवान निर्माण व्हावा. पूर्वी मंडळी असा दंडक असायचा,
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं गोलेगावचे सुपुत्र नामवंत मल्ल मधुकरराव कटके आपण आपल्या सहकाऱ्यांसमवेत या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
पूर्वी असा दंडक असायचा, चार भाव असतील किंवा दोन असतील, तीन असतील, तर एका भावानं पैलवानकी कंपल्सरी करायची. दंडक असायचा पैलवानकी. काय काय घरात सगळेच पैलवान असायचे, अशी पद्धत होती. समजा एक पैलवान तर करायचाच, पण बाकीच्या भावांना त्या भावाचं सर्वस्व, सर्व पाठबळ त्याला द्यायचं, असं प्रेम होतं. आपल्या घरात एक पैलवान असावाच. परंतु अनेक संकट आली, हो अनेक संकट आली. या संकटाचा मुकाबला करत हा मर्दांचा महाराष्ट्र उभा राहिला. छत्रपती शिवरायांचा मराठमावळा उभा राहिला. त्याग आणि त्याग, त्याचं नाव महाराष्ट्र आहे. आणि म्हणून महाराष्ट्राला बुलंद शौर्य गौरवशाली परंपरा, म्हणून भव असो तो सुंदर संपन्न की महाप्रिय आमुचा महाराष्ट्र म्हटलं जातं. महाराष्ट्र मेले तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले खरा, वीरवैरी पराधीनतेचा महाराष्ट्र आधार या भारताचा. याच महाराष्ट्रानं शिवप्रभूंना म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. स्वातंत्र्याच्या यज्ञ.
सामाजिक कार्यकर्ते नाना पाटील फराटे, विजयराव फराटे, रामशेठ जगताप, तंटामुक्ती अध्यक्ष मांडवगण, रामभाऊ कोळपे महाराष्ट्र चॅम्पियन, आपण सर्व पाहुणे मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपल्या तालुक्यातील तमाम कुस्तीगिरांच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत.
चला कुस्ती करा पैलवान, व्हिसलवर लक्ष द्या, व्हिसलवर लक्ष द्या पैलवान. म्हणून सातत्य, नियमितपणा, सातत्य केला जाणारा व्यायाम. ओ वा रे बाप रे बाप, कधी कधी कभी कभी ऐसा ही होता है, डाव अंगाशी येतो आणि तांत्रिक गुणाधिक्यानं गुणाधिक्यानं करण पवार शिरूर हे पैलवान विजयी. संग्राम शेळके रांजणगाव लाल काशुम दुसरा पुकार. सागर गव्हाणे निमगाव दुसरा.